बऱ्याच वेळेला मला प्रश्न विचारला जातो की सिस्ट असेल तर आपल्या प्रेग्नन्सीत काही प्रॉब्लेम येऊ शकतात का? तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते, सिस्ट असेल तर प्रेग्नन्सीत काय काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात. खरं म्हणजे सिस्ट ह्या दोन टाईपच्या असतात. आपलं जे फॉलिकल बनलेलं असतं ते फॉलिकलमधून एक बाहेर आल्यावर जी सिस्ट बनते त्याला फंक्शनल सिस्ट म्हणतात. आणि फंक्शनल सिस्ट आपोआप दुसऱ्या महिन्यात विरघळून जाते, त्याला काहीही ट्रीटमेंट द्यायची गरज पडत नाही. आणि दुसरी असते पॅथॉलॉजिकल सिस्ट, जसे की चॉकलेट सिस्ट असते एंडोमेट्रिओसिसमध्ये, डर्मॉइड सिस्ट असते, सीरस सिस्टॅडिनोमा असतो, म्युसिनस सिस्टॅडिनोमा असतो. कधी PCOSला सुद्धा आपण सिस्ट म्हणतो, पण PCOSच्या सिस्ट या काही खऱ्या सिस्ट नाही आहेत. PCOSमध्ये आपल्या ओव्हरीमध्ये अनेक छोटी छोटी अंडी असतात आणि त्या अंड्यातलं एकच अंड मोठं होऊन फुटत नाही, त्यामुळे ओव्ह्युलेशन होत नाही, त्यामुळे प्रेग्नन्सी पण राहत नाही आणि पिरियड्स पण येत नाही. आणि जर बाकीच्या सिस्ट असतील तर तसं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये फारशा अडचणी येत नाहीत, पण जर प्रेग्नन्सी राहिली आणि सिस्ट ट्विस्ट झाली, म्हणजे त्याला गुंडाळा पडला, तर मात्र इमर्जन्सी सर्जरी करायला लागते.